इकडून आम्ही म्हसोबा मंदिरापासून तर पार गेट पर्यंत गेलो. कोणाच्या मी सांगणार नाही, परंतु गेट पर्यंत गेलो. मला सांगितलं की बोरणारे सर, माझ्या मुलीचं लग्न आहे आणि तुम्ही गेट पर्यंत त्या ठिकाणी रस्ता करून द्या. कयूमबाई, म्हणलं चांगली गोष्ट आहे. गेट पर्यंत रस्ता त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा करून दिला, बसव मंदिरापासून गेट पर्यंत. परंतु आज मला खरं तुमच्या चेहऱ्यावरतून पाहून आनंद होतो का त्या 1 कोटीच्या अगोदर इथं 1 कोटी टाकले असते तर मला समाधान वाटलं असतं.
आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नातून शहरातील संतोषी माता नगर परिसरात रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या कामाचे भूमिपूजन आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, साबेर खान, डॉक्टर राजीव डोंगरे, भाजपचे दशरथ बनकर, दामोदर पारीख, गौरव दौडे यांच्यासह शिवसेना व भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गुरुवार रोजी पार पडला. यावेळी आमदार रमेश बोरनारे यांनी म्हसोबा चौक ते थेट एकाच्या गेटपर्यंत 1 कोटी रुपये निधी खर्चून जो रस्ता केला, त्या अगोदर 1 कोटी रुपये निधी तुम्हाला दिला असता तर आणखी समाधान झालं असतं, असे विधान केले. नेमके आमदार रमेश बोरनारे काय म्हणाले, त्यांचं संपूर्ण भाषण बघूयात.
सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन, सर्व साधू संतांना साष्टांग दंडवत करून, आज श्री संत शिरोमणी सावता महाराज आणि श्री संत नामदेव महाराजांची पुण्यतिथी आहे आणि अशा पवित्र दिनाचं औचित्य साधून सकाळी धोंदलगाव या ठिकाणी जवळजवळ 8 कोटी रुपयाच्या वेगवेगळ्या कामाचं लोकार्पण केलं. वैजापूर या ठिकाणी आनंदनगर या परिसरात 50 लाख रुपयाचा डोम बांधला आणि डोमचं लोकार्पण करत असतानाच पाऊस आला, त्याचं महत्वही समजलं. आणि आज गेल्या अनेक दिवसापासून ज्या संतोषी माता नगरमध्ये पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण त्या ठिकाणी व्हावं म्हणून सर्व माझ्या लाडक्या बहिणी चार वेळेस माझ्याकडे आल्या. मी त्यांना सांगितलं, तुमचा भाऊ तुमचं काम 100% करून देणार आहे. आणि आज अशा 1 कोटी रुपयाच्या डांबरीकरणाचा शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाला, ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर. आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि 40 वर्षापासून नगरपालिकेमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष म्हणून काम करतात, ते सन्माननीय साबेरबाई, गटनेते दशरथ बनकर, डॉक्टर राजीवजी डोंगरे, आमचे दुसरे मार्गदर्शक कय्युमभाई सौदागर, पारसभाऊ घाटे, सन्माननीय दामूसेठ पारीख, गोकुळभाऊ भुजबळ, या ठिकाणी युवा सेनेमध्ये काम करणारे श्रीराम गायकवाड, या भागाचे मावळते नगरसेवक स्वप्नीलजी जेजूरकर, आमिर अली, रावसाहेब पाटील मोठे, या ठिकाणी प्रामुख्याने हजर असलेले गौरवजी दौडे, नगरसेवक सकारीजी बर्डे, आमचे बळूभाऊ राजपूत, कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करणारे सन्माननीय दादा पाटील फोपसे, सयांना मतसागर, या ठिकाणी गणेश पाटील निकुले, मतसागर पाटील, निखाडे पाटील, सूत्रसंचालन ज्यांनी केलं ते प्रशांतजी शिंदे, महिला आघाडीमध्ये काम करणाऱ्या साखरेताई असतील, आमच्या वहिनी छायाताई बोरणारे असतील, लोहडेताई असतील, पुणेताई, आयरेताई, कुंदेताई, गोरक्षताई, या ठिकाणी प्रामुख्याने माजी नगरसेवक वसंताप्पा त्रिभुवन, रणजित पाटील चव्हाण, संजयजी बोरणारे, आमचे सन्माननीय दाने पाटील, नंदुभाऊ भगुंडे, या ठिकाणी हजर असलेले निमूसेठ, रामभाऊ बारसे, कॉन्ट्रॅक्टर संदीपजी बोर्डे, या ठिकाणी प्रामुख्याने या कॉलनीतील माझे सर्व शिक्षक बंधू, शब्द मुद्दाम त्या ठिकाणी बंधू म्हणून वापरला कारण त्यांचं सुद्धा 2000 मतदान, 2000 शिक्षक हे शहरात राहणार. मतदानाचा विचार केला तर डोंगरे साहेब 5000च्या वरती मतदान आहे आणि म्हणून या कॉलनीतील सर्व रहिवासी प्रामुख्याने या ठिकाणी हजर आहे. या ठिकाणी प्रामुख्याने हजर असले अक्षय कुलकर्णी, कृष्णाजी जोशी, उत्तम पाटील बोरणारे, या ठिकाणी हजर असले आमचे नानासाहेब गायकवाड, आमचे गणेश भाऊ मते आणि वेगवेगळ्या ठिकाणी आले सर्व पदाधिकारी, सर्व लाडक्या बहिणी, या ठिकाणी सर्वांना मी धन्यवाद देतो का अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण घडवून आणला. गेल्या अनेक वर्षाची समस्या होती का या ठिकाणी पूर्ण रस्ता डांबरीकरण त्या ठिकाणी व्हावं. खरं तर मी तात्या थोडी दिलगिरी व्यक्त करील या कॉलनीची का सगळ्यांचा वाटा झाल्यानंतर संतोषी माता नगरला वाटा मिळाला. इकडून आम्ही म्हसोबा मंदिरापासून तर पार गेट पर्यंत गेलो, कोणाच्या मी सांगणार नाही परंतु गेट पर्यंत गेलो.
मला सांगितलं की बोरणारे सर, माझ्या मुलीचं लग्न आहे आणि तुम्ही गेट पर्यंत त्या ठिकाणी रस्ता करून द्या. कयूबाई, म्हणलं चांगली गोष्ट आहे. गेट पर्यंत रस्ता त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा करून दिला, बसव मंदिरापासून गेट पर्यंत. परंतु आज मला खरं तुमच्या चेहऱ्यावरतून पाहून आनंद होतो का त्या 1 कोटीच्या अगोदर इथे 1 कोटी टाकले असते तर मला समाधान वाटलं असतं. परंतु असो, शेवटी तो रस्ताही आपल्यालाच आता परत पुढे कामात येणार आहे, कारण तो रस्ता आपण तिथपर्यंत जोडला. आणि मग फुलेवाडी रोड पासून तर म्हसोबा मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा अत्यंत चांगला रस्ता आपण त्या ठिकाणी त्या निमित्ताने करतोय. या कॉलनीचे सर्व रस्ते त्या ठिकाणी झाले. मी आता दादा बोलून विचारलं, दादा म्हणजे आता काही बाकी राहणार नाही, सगळ्या गल्ल्या त्या ठिकाणी पूर्ण होतील. आता तीन प्रश्न प्रशांतनी कॉलनीच्या या ठिकाणी सांगितले. मी निश्चित त्या ठिकाणी सांगेल का तुमचे जे तीन प्रश्न आहेत त्यापैकी पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न जवळजवळ सॉल्व्ह झालेला आहे. मी तात्या एक 2-3 महिन्यापूर्वी नगरपालिकेची मिटिंग घेतली आणि नगरपालिकेच्या मीटिंगमध्ये कुठे काय करणं अपेक्षित आहे, मग पाण्याच्या बाबतीत असं दशरथ भाऊ तर काय करावं लागेल का जेणेकरून दिवसाआड किंवा दररोज पाणी येईल. आणि मग जेव्हा नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी मी मिटिंग घेतली, वेगवेगळे विषय त्या ठिकाणी हाताळले, तेव्हा त्या ठिकाणी माझ्या समोर बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या. का इथं आल्यानंतर सहज मी घराकडे पाहिलं का एका पोलवरती 100 कनेक्शन, एका पोलवरती 50 वायरिंग त्या ठिकाणी गेल्या. आणि मग मी सांगेल का लवकरात लवकर तुम्ही तरी मला प्रशांत भाऊ दोन पोल मागितले, या कॉलनीमध्ये दोन नाही, जवळजवळ 15-16 पोल त्या ठिकाणी बसणार आहे. आणि पूर्ण स्ट्रीट लाईट, पूर्ण स्ट्रीट लाईट जसं शहरात आहे पगारे सर, तशी पूर्ण स्ट्रीट लाईट अशा सगळ्या कॉलनी मी चेक केल्या आणि वैजापूर शहराच्या कान्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट व्हावी, 5-5 तारीचे पोल त्या ठिकाणी असावे का जेणेकरून एकाच वायर दुसऱ्याच्या घरावरती जाऊ नये. या सगळ्या समस्या त्या ठिकाणी पहिल्या मी जाणून घेतल्या आणि म्हणून तुम्ही मला पहिली मागणी केली, ती मागणी त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण होईल, सगळ्या ठिकाणी लाईट होईल, पूर्ण तारा नवीन होऊन जातील. इथं 11 केव्ही एक लाईट गेलेली आहे, ही बाजूला जी दिसती ही लाईट इतकी सोपी नाही, परंतु वैजापूर शहरामधून 2-3 ठिकाणी तो मेन प्रश्न आहे. एक सावतानगर, शास्त्रीनगर त्या भागात एक लाईट गेलेली आहे, इथूनही एक लाईट गेलेली आहे, जोऱ्या वस्तीहून एक लाईट गेलेली आहे. आणि या सगळं सगळं रेकॉर्डला घेतलं मी आणि म्हणून त्या लाईटचा सुद्धा विषय त्या ठिकाणी घेऊ. आणि प्रशांत भाऊ, तिसरा विषय आपण घेतला का या ठिकाणी संतोषी माता नगरमध्ये जे ओपन स्पेस आहे त्याचं संतोषी माता मंदिर हे नव्याने निर्माण त्या ठिकाणी करावं. मी निश्चित या ठिकाणी सांगेल का तीन समस्या माझ्यासमोर मांडल्या, तिन्ही समस्या लवकरात लवकर पूर्ण होतील हा शब्द कॉलनीवासियांना त्या ठिकाणी मी प्रामुख्याने त्या ठिकाणी देणार आहे. बाकीच्या दुसऱ्या गोष्टी, परवा 5 कोटी रुपये खर्च करून आपण भाजी मार्केट तयार करतोय. कारण नेहमी करता साबेरबाईचं एकच चर्चा असायची. मला दसरथ भाऊ आनंद झाला दामूसाहेब का जेव्हा मी 5 कोटी रुपयाच्या भाजी मार्केटचं भूमिपूजन करायला त्या ठिकाणी गेलो तेव्हा सर्व व्यापारी हजर होते. मी सहज पाहिलं का हे व्यापारी आदित्य का हजर झाले, तर मला मी 2-3 व्यापाऱ्या म्हटलं, बाबा बरं झालं तुम्ही आज सगळे आले. ते म्हणले आमचा सुद्धा यामध्ये स्वार्थ आहे. मला सांगा, टिळक रोड एक 5 वर्षापूर्वीचा टिळक रोड, एक 5 वर्षापूर्वीचा महादेव मंदिर रोड, एक 5 वर्षापूर्वीचा तुमचा भाजी मार्केटचा रोड, आणि आजची काय परिस्थिती आहे? आज भाजी मार्केट रोडला जर पाहिलं तर अक्षरशः सुचकाट तयार झालेलं आहे नंदुभाऊ, बरोबर आहे? नाहीतर आपण पाहायचोय गांधी मैदान म्हटलं तर गजबजून असायचं. त्याला काय कारण होतं? दिवसभर भाजी मार्केट, भाजी विक्रेते, व्यापारी, आमचे शेतकरी, आमचे गिराईक त्या भाजी मार्केटमध्ये राहायचे. आणि 5 कोटी रुपयाचं भाजी मार्केट एक नव्याने त्या ठिकाणी उभा राहत आहे का जेणेकरून या पट्ट्यामधल्या सर्व महिला, आमच्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणून भाजीपाला त्या ठिकाणून घेऊन जातील. अशा पद्धतीने भाजी मार्केट आपण उभा केलं. साबेरबाईंनी या ठिकाणी सांगितलं, दशक्रिया विधी असू द्या, जागा नाही, एवढे मोठे शहर, दशक्रिया पुढे करायची जागा नाही. मी ते दशक्रिया विधीसाठी सुद्धा जवळजवळ पहिल्या टप्प्यात 1 कोटी 80 लाख, नंतर परत 75, जवळजवळ 2.5 2.75 कोटी रुपये दिले. आता एक जणांनी माझ्यावर टीका केली, ते म्हणले दशक्रिया विधी स्मशानभूमी हे पुढे भाषणाचे मुद्दे आहे का? मी म्हणलं आता मला प्रश्न पडला का माणूस जर गेला, काल कोण भेटलं मला लक्षात नाही नाव, गंगापूर तालुक्यामध्ये शहापूर नावाचं गाव आहे आणि तिथं काल एक ज्येष्ठ जोशी गुरु एक्सपायर झाले. परवाची घटना असेल कदाचित. परवा जोशी गुरु त्या शहापूरमध्ये राहणारे एक्सपायर झाले, स्मशानभूमीच नाही. गौरव, आता तसं शेवटचं निदान चांगलं व्हावं, दहावा तर चांगला व्हावं का नाही? आणि म्हणून आम्ही उड्या मारून दहाव्याला जायचो.
मी ते दहावीची जागा तुम्ही जर आज जर प्रत्येकाने जर पाहिलं तर इतकं बारीक गेलो, कारण मला फक्त मी कालच्या भाषणातही उल्लेख केला तर मला फक्त मीटर, गटर आणि वॉटर एवढंच नाही पाहायचं, ह्या ज्या भौतिक सुविधा आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने झाल्या पाहिजे. तहसील कार्यालय व्हावं, कोर्ट व्हावं, व्यायामाचं त्या ठिकाणी गौरव या ठिकाणी बसलेला आहे, है ना, चालू केलं बाबा काम, निश्चित तेही काम त्या ठिकाणी 5 कोटी रुपये आपण टाकलेले आहे, लवकरात लवकर तेही काम आपल्याला करायचं आहे. आणि या भौतिक सुविधा वैजापूर शहरामध्ये झाल्या पाहिजे या प्रामुख्याने माझ्यासारखी त्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी राहते आणि म्हणून हे सर्व कामं त्या ठिकाणी आपण करतोय. मंदिराचा विषय जर घेतला तर काल एक सद्गुरू रामगिरीजी महाराज नगर तिला काही महिला काल संध्याकाळी माझ्याकडे आल्या आणि मला त्यांनी सांगितलं, बोरनारे सर आमच्याकडे महादेव मंदिर आता बांधून पूर्ण झालं, तुम्ही आम्हाला फक्त तारीख द्या, मूर्ती प्रतिष्ठा. किती महादेव मंदिर व्हावे साहेब भाई? 9 झाले. कालचं मी मोजलं, या 4 वर्षामध्ये 9 महादेवचे मंदिर झाले. आणि काही नाही, आता शेवटी महिला म्हटल्यानंतर भक्ती भाव या सगळ्या गोष्टी आहे आणि म्हणून मी मंदिरावरती जोर दिला. सगळे महादेवचे मंदिर असेल ते त्या ठिकाणी झाले पाहिजे. जुनं महादेवाचं मंदिर फक्त वैजापूर शहरात एकच होतं, त्यालाही 50 लाख रुपये दिले आणि त्याचंही सुशोभीकरण पूर्ण करून टाकलं. संकटमोचन हनुमान मंदिर 2 कोटी रुपये दिले, तेही पूर्ण केलं. आणि एवढंच केलं नाही तर साबेर बहिणी आता विषय काढला, कयुंबाई या ठिकाणी बसलेले आहे. मी या 5-5.5 वर्षामध्ये जातीपातीचं कधीच नाही. पगारे सर या ठिकाणी मला त्या ठिकाणी सांगितलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे ज्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण करा, मी ते काम केलं. मला 3 ठिकाणी बौद्धविहार मागितले. पगारे सर, तुम्ही जर महालगाव आणि शिवरचं जर बौद्ध विहार जर झाल्यानंतर जर पाहिलं तर तुम्हाला असं वाटत का नागपूरच्या ऐवजी इथं जाऊन दर्शन घ्यावं. मुस्लिम समाजाचे मग कब्रस्तान असेल, शादीखाना असू द्या, म्हणजे सगळ्या जाती धर्माला कोणतीही एक जात पात न पाहता आपण सर्वांचे आमदार आहे. आणि त्या पद्धतीने या 5.5 वर्षामध्ये काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. कधी कधी जातीपात नाही, कधी काही नाही, डोक्यात काही चक्कर नाही, अशा पद्धतीने त्या ठिकाणी रात्रंदिवस काम तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा पाठीमागे घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. आणि आजच्या या प्रसंगी अधिक वेळ न घेता या ठिकाणी प्रामुख्याने सांगेल का संतोषी माता नगरमध्ये 1 कोटी रुपयाचं डांबरीकरण आपण त्या ठिकाणी केलं. तुमच्या आणखी 2-3 समस्या आहेत, लवकरात लवकर ते काम त्या ठिकाणी पूर्ण करू एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आज प्रामुख्याने बरीच मंडळी या ठिकाणी आमचे पाचवी पाठीमागे दिसत आहे, कमलेश या ठिकाणी हजर आहे, सर्वांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो का आपण सर्व पदाधिकारी है ना, मग भाजप असेल, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी प्रामुख्याने आमचे महेश भाऊ भालेराव या ठिकाणी हजर आहे. या सर्वांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाचा जो पक्ष, आपलं तीन पक्षाचं सरकार आहे, त्याचे सर्व पदाधिकारी वसंत आप्पा या ठिकाणी हजर आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि कोणतंही जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी पुढे होऊ नये ही सर्वांना त्या ठिकाणी विनंती मुद्दाम यासाठी करतो का आपल्याला सगळ्या मिळून एक नवीन वैजापूर त्या ठिकाणी घडवण्याचं काम, विकसित वैजापूर कसं होईल ते काम त्या ठिकाणी प्रामुख्याने करायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्यासमोर विचार मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.